nandurbarमध्ये आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं वास्तव समोर आलेलं आहे आणि एका गरोदर महिलेला झोळीतून पुराच्या पाण्यामधून रुग्णालयामध्ये नेण्याची वेळ कुटुंबियांवर आली आहे. हा धक्कादायक प्रवासाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि जिल्ह्याच्या दुर्गम भाग असलेल्या धडगाव तालुक्यामध्ये प्रसूती झालेल्या महिलेला घरी परतवण्यासाठी नदीवर पूलच नाहीये आणि त्यामुळे पुराच्या पाण्यामधून झोळीमधून हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गमलीबाई पावरा असं या महिलेचं नाव आहे आणि मागच्या आठवड्यात प्रसूती कळा सुरू झाल्या, त्यामुळे अशाच रीतीने गावातून 7 किलोमीटर झोळीमधून जीवघेणा प्रवास त्यांनी केला होता. मात्र पुढे रुग्णवाहिकेतून धडगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. बातमी आपण पाहतोय nandurbarमधून. त्यामुळे nandurbarमध्ये आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं समोर आलंय आणि एक गरोदर महिलेला झोळीतून रुग्णालयात नेण्याची वेळ या नागरिकांवर आली आहे. पुराच्या पाण्यामधून या महिलेला रुग्णालयात नेण्यात आलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आफताब खान आपल्यासोबत आहेत. आफताब, हा नेमका काय प्रकार आहे? आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा तर वाजलेले दिसतातच, मात्र गरोदर महिलेला पुराच्या पाण्यामधून नेताना आपण ते दृश्य पाहतोय.
श्रद्धा, nandurbar जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेले धडगाव तालुक्यातील ही घटना समोर आली आहे. एका महिलेला प्रसूती झाल्यानंतर घरी नेताना त्या गावात पोहोचण्यासाठी नदीवर पूल नसल्यामुळे नदीच्या पाण्यातून त्याला झोडी करून घेऊन जाण्याची परिस्थिती या गावकऱ्यांवर येऊन ठेपली होती. त्यांनी त्या महिलेला झोडी करून घेऊन गेले आहेत. नदीचा प्रवाह 4 ते 4.5 फूट पर्यंत पाणी होता. यामुळे जर पाऊस त्यावेळेस बरसला असता आणि पाण्याचा प्रवाह वाढला असता तर त्या महिलेचा जीव देखील जाण्याची शक्यता होती. तसेच धडगाव तालुक्यातील अनेक वेळा अशी परिस्थिती, अशी समस्या समोर आलेल्या आहेत. आरोग्य विभाग असो किंवा बांधकाम विभाग असो, त्यांनी धडगाव सारख्या दुर्गम भागात लक्ष देणे खूप गरजेचे.
अशा घटना आफताब, अशा घटना वारंवार घडतात, पण कोणी अजूनही दखल घेतलेली नाही या घटनेनंतर सुद्धा.
आतापर्यंत यावर कुठली राजकीय नेते असतील किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी असतील, कोणी बोलायला देखील यावर तयार नसल्याची परिस्थिती आहे. श्रद्धा.
नक्कीच नक्कीच अगदीच धक्कादायक आहे. बातमी आपण पाहतोय nandurbarमधून, नदीवर पूलच नाही आणि त्यामुळे हा जीवघेणा प्रवास या महिलेला करावा लागलेला आहे. गमलीबाई पावरा असं या महिलेचं नाव आहे. आफताब, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. मात्र हे दृश्य आपण पाहतोय अगदीच धक्कादायक आहे. आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं समोर आलंय. या गरोदर महिलेला झोळीमधून रुग्णालयामध्ये नेण्याची वेळ आलेली आहे. नुकतीच आमच्या प्रतिनिधींनी माहिती दिली, कोणीही दखल घेण्यासाठी तयार नाहीये असंही इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. हा दुर्गम भाग आहे nandurbarचा आणि या गावामध्ये ही घटना घडली आहे.